पराभव नाही त्यांच्या पराभवाची हॅतरी सुद्धा नेहमी नेहमी बोलायचं आणि त्यांनी जेवढं खोटं परसेप्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला काही मतदारसंघामध्ये हे फार दुःखदायक होतं की माझ्यावर जनता प्रेम करते जनतेच्या प्रेमाचं एक प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने खोटा प्रचार केला की लोकांना तो खरा वाटायला आणि एक ठीक आहे मुख्यमंत्री साहेब स्वतः आले त्यांनी सांगितलं की ते माझ्या किती जबाबदाऱ्या सोपवतात आणि त्याच्यामुळे मी इथे येऊ शकत नाही पूर्णपणे सावंतवाडीच्या सुजाण नागरिकांना आहे कारण गृहराज्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात फिरायला लागायचं माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मी वेळ देऊ शकत नव्हतो परंतु त्यांना अभिमान होता की आमचा एक प्रतिनिधी हा महाराष्ट्राची काळजी घेतो आतासं तसंच होतं शिक्षण खातं खूप मोठं होतं त्याच्यावर मुंबईचं पालकमंत्रीपद होतं आणि त्याच्यामुळे लोकं त्याच्यामध्ये आनंद देतात की आमचा प्रतिनिधी हा एक मे असं उदाहरण आहे सावंतवाडी मतदारसंघ आणि सावंतवाडी संस्था की तिथं आपला प्रतिनिधी आपण पाठवतो त्यावेळेला तो संपूर्ण राज्याचा होतो आणि त्यांनी राज्याची काळजी घ्यावी अशी भावना जोपासणारे लोक मोजकीच आहेत आणि ती माझ्या मतदारसंघातली लोक आहेत याचा मला सारखा अभिमान आहे बाळासाहेबांच्या विचाराचा विजय आहे आणि बाळासाहेबांचे विचार जपण्यामध्ये शिंदेसाहेबांनी जी कामगिरी केली ती लोकांना भावली आणि बाळासाहेब म्हणजे साक्षात हिंदुत्वाचं एक प्रतीक होतं आणि ते त्यांचे विचार जोपासण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं माझ्या मतदारसंघाकडचं बोलायचं झालं तर आदरणीय नारायण राणेसाहेबांनी खूप मेहनत घेतली आदरणीय पालकमंत्र्यांनी दोन तीन कॉर्डिनेशनच्या मिटिंग घेतल्या सर्व लोकांना कामाला लावलं आणि सर्वच कार्यकर्ते दोन्ही पक्षांचे म्हणजे चारही पक्षांचे असेल परंतु आमचे दोन पक्ष जरा इथं अधिक प्रबल आहे त्याच्यामुळे सेना बी जे पीचे दोन्हीचे कार्यकर्ते आपले पदाधिकारी आहेत नगराध्यक्ष असतील नगरसेवक असतील जिल्हा परिषदेचे पदाधिकारी असतील पंचायत समितीचे पदाधिकारी असतील सर्वच्या सर्व जाऊन कामाला लागले आणि एक चांगला असा विषय हा त्या ठिकाणी मिळू शकला आणि खरोखर मला असं वाटतं की या निवडणुकीच्या निमित्ताने मला काही ज्वलंत प्रश्न समजू शकले